Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
निवडणूक ड्राय डे कालावधीत अठरा गुन्हे दाखल, दोन लाख रुपये किमतीचा दारूसाठा जप्त. सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीचे मतदान मंगळवारी होत असून रविवारी सायंकाळी सहा वाजेपासून जिल्ह्यात कोरडा दिवस घोषित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोमवारी दुपारी अचानकपणे जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत अठरा गुन्ह्यात एकोणीसशे अठरा लिटर दारूसह दोन लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला. सविस्तर वृत्त असे की जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशाने लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास पूर्वीपासून जिल्ह्यात कोरडा दिवस घोषित करण्यात आला असून सर्व दारू दुकाने बंद ठेवण्यात आलेली आहेत. ड्रायडे कालावधीत अवैध दारूची निर्मिती विक्री होऊ नये याकरिता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सोमवारी जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत अठरा गुन्हे नोंदविण्यात आले. या कारवाईत एकोणीसशे अठरा लिटर दारूसह एक वाहन असा एकूण अडीच लाखाचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला. सोमवारी दुपारी अचानकपणे राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोलापूर शहरातील विविध ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. या कारवाई दरम्यान निरीक्षक जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने सूर्यकांत मल्लिकार्जुन मातगुंडी यांच्या ताब्यातून तीस लिटर हातभट्टी दारू, आशाबाई किसन शिंदे या महिलेच्या ताब्यातून तेराशे ऐंशी लिटर हातभट्टी दारू व लक्ष्मी कृष्णा कोत्ता या महिलेच्या ताब्यातून पंधरा लिटर ताडी जप्त करण्यात आली. तसेच अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील व दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्यासमवेत न्यू पाच्छापेठ येथील महादेव गुरुदप्पा बुरकुले यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता सोळा प्लास्टिक कॅरेटमध्ये साठवून ठेवलेल्या फ्रूट बिअरच्या सहाशे पन्नास मिली क्षमतेच्या तीनशे चौऱ्याऐंशी बाटल्या जप्त करण्यात आल्या. दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांनी त्यांचे पथकासह हब्बू वस्ती देगाव नाका येथील गौतमी कोल्ड्रिंक्स हाऊसमध्ये छापा टाकून विश्वास विठ्ठल नागमोडे यांच्या ताब्यातून विदेशी दारूच्या दहा बाटल्या व देशी दारूचे चाळीस बाटल्या जप्त केल्या. दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या पथकाने न्यू पाच्छापेठ येथे अशोक भालचंद्रसा हबीब यांच्या ताब्यातून पंचवीस लिटर व हनुमंतू नारायण बोद्दुल यांच्या ताब्यातून सुनीलनगर परिसरातून एकशे शेहेचाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली. निरीक्षक नंदकुमार जाधव, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध व समाधान शेळके यांच्या पथकाने विडी घरकुल कुंभारी परिसरात दुपारी बारा वाजेच्या सुमारास एका इसमास हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच तेरा ई डी ब्याऐंशी झिरो चार वरून कापडी पिशवीमध्ये मॅकडॉल नंबर वन व्हिस्कीच्या पंधरा बाटल्या व रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या दहा बाटल्या व नव्वद मिली क्षमतेच्या देशी दारूच्या तीस बाटल्या वाहतूक करताना पाठलाग केला असता आरोपी वाहन जागेवर सोडून फरार झाला. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह सहासष्ट हजार एकशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याच पथकाने विडी घरकुल कुंभारी परिसरात वीरास्वामी नागेश क्यामा यांच्या ताब्यातून तीस लिटर व नरसव्वा लक्ष्मण बोडा यांच्या ताब्यातून ऐंशी लिटर ताडी जप्त केली. तसेच विडी घरकुल कुंभारी परिसरात छापा टाकून चारशे लिटर ताडी जप्त केली. भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक शिवकुमार कांबळे व सुरेश झगडे यांच्या पथकाने जुना विडी घरकुल परिसरात राकेश शिवाजी पवार यांच्या ताब्यातून चारशे लिटर व गांधीनगर येथील आकाश अप्पू जाधव यांच्या ताब्यातून दीडशे लिटर हातभट्टी दारू जप्त केली. याच पथकाने बापूजीनगर परिसरातील अंबादास शंकर चिल्लाळ यांच्या राहत्या घरात छापा टाकला असता ड्रायडे कालावधीत विक्री करण्याच्या उद्देशाने साठवून ठेवलेल्या विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकशे ब्याण्णव बाटल्या व दोन लिटर क्षमतेच्या दोन बाटल्या असा एकूण तेहतीस हजार नऊशे वीस रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला. प्रभारी निरीक्षक सीमा तपासणी नाका मानसी वाघ यांच्या पथकाने मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती गावामध्ये पद्माबाई बाळप्पा येडे हिच्या ताब्यातून एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या एकोणचाळीस, दिलीप मारुती लोहार यांच्या ताब्यातून चव्वेचाळीस व सुनील बाळू भोसले त्यांच्या ताब्यातून बावन्न बाटल्या जप्त केल्या. निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकाने आष्टी तालुका मोहोळ या ठिकाणी स्वप्नील लक्ष्मण व्यवहारे यांच्या ताब्यातून साडेसात लिटर विदेशी दारूसाठा जप्त केला. आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून चारशे तेवीस गुन्ह्यात एक कोटी एकोणचाळीस लाख अठ्ठावन्न हजार किमतीचा एक लाख एक्क्याण्णव हजार तीनशे पंचेचाळीस लिटर दारूसाठा जप्त करण्यात आलेला आहे.